नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे साडीचा जो कोस निघतो ब्लाऊज पीसला. हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याला असा खूप सारा कोस निघाला आहे साडीचा ब्लाऊज कट करताना. हे बघा, इकडनं जास्त आहे आणि इकडनं असं कमी आहे. तर आपण ह्या कोसचे वाया न घालवता एक अशी सुंदर डिझाईन बनवणार आहे आपण पाठीवर. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग आपण असे छानशा व्हिडिओला करूया छान अशी सुरुवात. हे बघा, आपण ब्लाऊज कापून घेतलाय. उंची साडे तेरा आहे आणि घडी साडे अकरा आहे. कोसचा जो कपडा आहे ना तो आपण वाया न जाता त्याच्यापासून आपण डिझाईन तयार करणार आहे. आणि आपण आता ब्लाऊजला अस्तर जोडून घेऊ. फिनिशिंग खूप महत्वाची मैत्रिणींनो, एकदम व्यवस्थित जोडायचं. हे ना सटकाळा पीस आहे, एकदम असं जपून जोडावा लागतो सटकाळा पीस असल्यावर. आपण ब्लाऊज किती शिवतो याला महत्व नाही आहे, आपल्या ब्लाउजाची फिनिशिंग कशी आहे हे महत्वाचं असतं. त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे आपल्याला ते, कुठं फुगा वगैरे पडायला नको, नाही तर मग सगळा ब्लाऊजचा सत्यानाश होऊन जातो. हे बघा, उरलेला आपण घ्यायचं कट करून एकदम व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. म्हणजे आपण ब्लाऊज शिवल्यानंतर अतिशय सुंदर असा दिसतो तो ब्लाऊज. छान कट करून घ्यायचं सगळीकडनं. व्यवस्थित कट केलं नाही ना तर शिलाई त्याच्यावर चालली जाते आणि मग नंतर ब्लाऊज लवकर खराब होतो, म्हणून व्यवस्थित कट करायचं. हे बघा, व्यवस्थित जोडून झालंय. आता आपण टक्स मारून घेऊ लगेच. साधारण साडेचार इंचाचे आपण टक्स मारले, दोन्ही टक्स मारून घ्यायचे. बघा, आपले टक्स मारून झाले तयार. आता जो कोसचा जो कपडा निघाला आहे तो आपल्याला वाया न जाता आपण ते डिझाईन करणार आहे. तीन इंचाचा रुंदीला घेतला आपण तो कपडा आणि त्याची सरळ अशी पट्टी काढून घ्यायची तीन इंच रुंदीची. हे बघा, ह्याप्रमाणे अशी पट्टी काढून घ्यायची. अजून एक पट्टी काढून घेऊ. तीन इंच मोजून घेतला आणि सरळ अशी पट्टी काढून घ्यायची. आपल्या पट्ट्या काढून तयार झाल्या. पहिले आपण ही पाठीला पट्टी लावून घेऊ कमरेला, म्हणजे त्याचं काम आपलं क्लिअर होऊन जाईल. त्याला दाबटीप द्यायची आणि मध्ये फोल्ड करून द्यायची पट्टी. बघा, त्याला आपण आता लगेच क्रॉस गळ्याच्या पट्ट्या काढायच्या आपल्याला. पट्ट्या काढताना नेहमी क्रॉस काढायच्या गळ्यासाठी, म्हणजे पायपिंग छान येते. हे बघा, अशी जोडून घेतली आपण ती पायपिंग करून घेऊ आपण लगेच. याप्रमाणे पट्टी जोडून घेतली, उरलेलं घेतलं कट करून. आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपला असा सा साडीतून आपण जेव्हा पीस काढतो तेव्हा आपला कपडा बराचसा उरतो आणि तो आपण फेकून देतो. तर आपण तो फेकून न देता त्याचा आज असा छान उपयोग करूया आपण. त्या कपड्यापासून आपण कोणती डिझाईन बनवू शकतो. ही डिझाईन बनवलं तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की काय काय आपण डिझाईन बनवू शकतो ब्लाऊजला. कपडा वाया न घालवता आपण सुंदर अशी डिझाईन बनवतो. बघा, आपली पायपिंग झाली आहे अतिशय छान. आता आपण या पट्ट्या जोडून घेऊ. पट्ट्या जोडून घेऊ आणि फोल्ड करून अशी त्याच्या कडेला अशी आपल्याला टीप मारायची आहे. ज्याप्रमाणे आपण नॉट बनवतो ना त्याचप्रमाणे ही पट्टी केली आपण. तीन इंच रुंदीची पट्टी आहे आणि त्याला आपण फोल्ड करून कडेला अशी टीप मारून घेतोय. बघा, ह्याप्रमाणे अशी टीप मारून घ्यायची आहे. आता आपण घ्यायचा आहे सुई दोरा. सुईमध्ये साधारण चार पदरी दोरा ओवायचा म्हणजे आपल्याला ते तुटत नाही मध्येच, नाही तर मग आपण दोन पदर दोरा घेतला ना तर तो पटकन तुटून जातो. हे बघा, चार पदरी दोरा घेऊन आणि त्याला अशी पलटी मारायची आपल्याला त्या नॉडला याप्रमाणे. हे बघा, एक तयार झाली आपली पट्टी. आता काय करायचं, आपण ज्या बाजूने शिलाई मारली ना त्या बाजूने आपल्याला एक त्याच्यावर दाबटीप द्यायची आहे, म्हणजे ती पट्टी अशी व्यवस्थित सरळ होऊन जाईल. काही काही कपड्याला आपण प्रेस नाही करू शकत म्हणून अशी एक दाबटीप देऊन घ्यायची आणि एकाच बाजूने दाबटीप मारायची. ज्या बाजूने आपण शिलाई केली त्याच बाजूने दाबटीप मारायची, म्हणजे ती व्यवस्थित तयार होते पट्टी.
मैत्रिणींनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा आपली डिझाईन आजची कशी वाटली तुम्हाला. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हे बघा, आपल्याला असे प्लेट्स टाकायचे आहे त्याला, मग आपली फ्रिल तयार होणार आहे. याप्रमाणे बघून घ्या तुम्ही कशा व्यवस्थित अशा प्लेट्स टाकल्या मी, त्याप्रमाणे तुम्ही टाकून बघा. आपली तयार होणार आहे फ्रिलची लेस आणि त्याच्यापासून आपण बनवणार आहे डिझाईन. सुंदर असा आपला ब्लाऊज तयार होईल. हे बघा, आपले प्लेट्स टाकून झाले. आता आपण हा तयार केलेला कपडा घेऊन त्याच्यावरती ठेवून बघू पुरते का. आपण एक खडू घेतला, बघा खडू घेतला आणि त्याच्याने आपल्याला अशी रेष मारून घ्यायची डिझाईन बनवण्यासाठी. थोडासा आपण पानाचा आकार दिला आहे तिथे सेंटरला. बघा, याप्रमाणे आपल्याला लेस जोडून घ्यायची. आता तिथे खाली थोडीशी एक प्लेट टाकायची, म्हणजे तिथे ना कोना तयार होईल, म्हणजे पानाचा आकार व्यवस्थित दिसेल तिथे. बघा, त्याच्यावर आपण मल्टी कलरची अशी एक लेस लावणार आहे. लेस अशी लावून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, आपला दुसरा चॅनल आहे Sakhi Ladies tailor shorts, नक्की भेट द्या आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, ह्याप्रमाणे आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. त्याला डबल शिलाई टाकून घ्यायची, म्हणजे ती लेस व्यवस्थित बसते. हे बघा, आपली डिझाईन बनवून अतिशय मस्त अशी तयार झाली. आपण खाली पण ती मल्टी कलरची लेस लावून घेऊ.
लेस खूप सुंदर आहे, पण ती कॅमेऱ्यामध्ये एवढी दिसून येत नाहीये. मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची डिझाईन कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.